तर याच्यात पिकअप जास्त आहे या गाडीला, तर ॲक्सिलेटर द्यायची गरज नाही, फक्त क्लच सोडलं तरी इझिली गाडी जाऊ शकते. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. दुसरं हँडब्रेक.
हां.
हँडब्रेक बघा, तुम्ही जेव्हा पुढे जाणार असतील तेव्हा हे खाली करायला लागेल, जेव्हा गाडी तुम्ही पार्क करतील तेव्हा हे हँडब्रेक वरती ठेवायला लागेल.
हां.
ठीक आहे, खाली करताना प्रेस करून थोडं वर खेचून खाली, लॉक करताना वरती खाली करायचं. आता कोणी कोणी जेवण नाही केलं अजून?
काय ते?
त्यांनीच नाही करेल.
हॅलो, आज थोडं गडबड आहे आता,
अरे दाब ना चांगला.
बघतो. चला मला फोन करा ना, आता तर बाहेर आहे थोडं मी, नंतर फोन करा.
अरे दाब ना.
फोन करा. हो हो,
गाडी बंद आहे ना? गाडी बंद आहे रे. चालू आहे.
नाही गाडी बंद असेल का चालू असेल याचं कनेक्शन नाही.
हा.
हे बघा, मी काय सांगितलं तुम्ही
त्याचा कनेक्शन
हा.
लक्ष दिलं नाही म्हणून. हा हँडब्रेकचा हात आपण पकडतो तेव्हा थोडं वर खेचून प्रेस
हा.
खेचून प्रेस करायचे.
करून खाली, तर तो खाली होणार आहे.
हे जाग्यावरच प्रेस करत.
हा, आपण खाली डायरेक्ट केलं तर किती पण ताकद लावा, हे हातात येऊन जाईल, पण ते काय अनलॉक होणार नाही, तर हे लक्षात ठेवायचं.
हा. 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 हा.
ठीक आहे. हां
हा.
असं.
हां, हे पूर्ण अनलॉक व्हायला पाहिजे खाली,
हा.
पण त्या लागत नाही डायरेक्ट.
आणि लॉक करताना प्रेस न करता डायरेक्ट.
हा.
ठीक आहे, आता अनलॉक करायचं स्वतः
अरे मागे थोडा खेचून.
अरे माग थोडा खेचून.
वरती घ्यायचं.
अरे मागे नाही.
नाही
काय तू थांब ना.
समजलं समजलं ना?
हो.
थोडं वर खेचून नंतर खाली केलं तर इझिली होणार आहे.
हां.
ठीक आहे, आता गाडी स्टार्ट करताना क्लच फुल प्रेस असायला पाहिजे, तरच गाडी स्टार्ट होणार आहे.
हां.
क्लच प्रेस नसेल तर गाडी स्टार्ट होणार नाही. ठीक आहे, स्टार्ट करताना नॉर्मल प्रेस, बंद करताना पण तेज आहे बटन. ठीक आहे, बस प्रेस करून सोडून द्यायचं.
हां.
झालं स्टार्ट. आता गिअर, मी सांगितलं का gear change, second gear, third gear. आपलं काय काम आहे, फक्त ॲक्सिलेटर सोडायचं आणि क्लच प्रेस करायचं. ठीक आहे, आता फर्स्ट गिअर दिला.
हां.
हां, थोडे साईडला सरकून जा. हां, ओके. आता हे जे आहे हा कॅमेरा आहे तो माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही. त्याच्यामध्ये बघायचं नाही, मला सेफ्टी बघण्यासाठी हे मी यूज करतो.
हां.
म्हणजे मागे एखादी गाडी असेल का असेल तर मला मॅनेजमेंट करायला इझी होते.
हां.
ठीक आहे, तर हे सगळ्या गाडीमध्ये नसणार आहे म्हणून तुम्ही इथे बघायचंच नाही, तुमचं काम आहे पुढे बघायचं.
हां. पुढे.
ठीक आहे, आता स्टेअरिंग पकडायचं आहे आणि जेवढं लूज हात असेल तेवढं लूज पकडायला लागेल.
हो. हां.
आता हळूहळू आपल्याला राईट साईडला जायला लागेल, तर क्लच सोडायचं आहे हळूहळू, हाफ, पूर्ण नाही, पूर्ण सोडलं तर गाडी बंद पडणार आहे.
हां.
आपल्याला हाफच सोडायचं आहे, हाफ सोडायचं आहे हळूहळू, ॲक्सिलेटर नाही, ॲक्सिलेटर नाही, फक्त क्लच. अजून ॲक्सिलेटरच देतं आहे, ॲक्सिलेटर नाही, एकदम रिलॅक्स, क्लच, फक्त क्लच सोडलं तर इझिली ही गाडी जाऊ शकते.
मागे.
हां, ओके, राईट.
नाव काय?
मंगेश.
मंगेश. मस्त सरळ करून घ्यायचं. करेक्ट पोझिशन टर्न झाल्यानंतर करेक्ट पोझिशन करायचं. इथे रोड आहे, कोण पण येऊ शकतो मध्ये, तर क्लचवरती पाय रेडी ठेवायला लागेल आपल्याला. प्रेस जर करायचं असेल काय आला तरच, नाहीतर पाय तरी रेडी पाहिजे. स्पीड नाही वाढवायची. टर्न क्रॉस झाल्यानंतरच, स्ट्रेट झाल्यानंतरच स्पीड वाढवायला लागेल. चांगलं आपलं मस्त. याच्या आधी चालवलेली आहे कधी नाही
चालवले.
चालवलेली?
हो.
हां, तेच म्हणलं ना. कुठली पिकअप? कैको पिकअप. हां, तेच दोनच गाडीमध्ये असं होऊ शकते जे केलं. काय काय.
वाडगी ना थांब.
आता इथे लेफ्ट साईडला टर्न घ्यायचा आहे.
लेफ्ट साईडला टर्न.
क्लच फुल प्रेस करायचा, थोडं सोडायला लागेल परत. हां, सरळ पटापट. हां, टर्निंगला कधी पण एक पाय क्लचवरती तर दुसरा ब्रेकवरती रेडी ठेवायचा. आपला कसं ॲक्सिलेटर दिला म्हणून ती गाडी फास्ट गेली, ती कंट्रोलच्या बाहेर जाऊ शकते. आपल्याला हे लक्षात ठेवायचं. आता मी ऑपरेट केला तिथून. आता सेकंड गिअर द्यायचा. काय करणार, ॲक्सिलेटरचा पाय काढून क्लच फुल प्रेस, गिअर मी देणार आहे. क्लच फुल फटाफट. ओके. जिथपर्यंत क्लच सुटत नाही कम्प्लीट तिथपर्यंत ॲक्सिलेटर द्यायचा नाही. क्लच सुटल्यानंतरच हळूहळू ॲक्सिलेटर द्यायला लागेल आपल्याला.
भगवान चालवते.
तिथे बघायचं हां त्याला.
तिकडे नको ना हात पूर्व.
मस्त. आपण जवळचं जास्त बघत आहे, जेवढं लांबचं बघितलं तेवढं मॅनेजमेंट इझिली होणार आहे. हॅलो, हां, काही आयडिया नाही, मैं ट्रेनिंग पर है फोन. हाँ
येताना कोण
हाँ, ओके, पूछ
अर्धे अर्धे जागेवर.
ठीक आहे.
तरी शिका ते ट्रॅक्टर
आता लेफ्ट साईडला जायला लागेल ना आपल्याला. क्लच फुल,
नाही मॅडम.
बस. ओके, लेफ्ट फिरवायला लागेल. ओके, गिअर फर्स्ट, ॲक्सिलेटर नाही, एकदम रिलॅक्स, हळूहळू. पहिला हाफ क्लच सोडायचं आहे, हाफ क्लच, हां, लेफ्ट फुल टर्न, हां, बस बस, हाफ क्लच सोडायचं आहे. ओके, बस. थोडं सोडलं नाही अजून हाफ क्लच, ॲक्सिलेटर नाही. मी काय सांगतो तिथे लक्ष द्यायचं. पहिला हाफ क्लच, ओके, अजून, हां, राईट थोडं, परफेक्ट, थोडं राईट, हां, परत लेफ्ट, मस्त, लेफ्ट अजून, लेफ्ट, मस्त. आता हे बघून मागचे घाबरले असतील.
नाही.
नाही ना?
नाही.
फक्त माझा जीव तर खाल बरोबर.
हा.
ओके, आता second gear, clutch full. Okay, मला ठोकायचं असेल तर जुनी गाडी बघून ठोका रे, माझे वाट लावते. असतात कशाला? मॅडमने नाही सांगितलं ना हसायला.
मॅडम काय सर, पण ते फोटो पण एका टायमावर नाही बोलत ते.
हां
ते पडायला पोझिशन घेतली का इथे हे पाहिजे.
हां, बोलायचं. मस्त, शाबास.
मंगेश पकीट ड्रायव्हर.
ड्रायव्हर नाही, आपण मागे बघितलेलं काचेमध्ये, आपण हे लूज हात पकडायचा, हा आपला फार टाईट हात होता. पहिली चूक. दुसरी चूक काय, आपण ते स्पीड ब्रेकर वाचवण्यासाठी आउटसाईडला गेले, पण मागे साईड मिररला बघितलेलं का कोण आहे का?
नाही.
कोण फास्ट आला असता तर त्याला आपण घेऊन गेले असते कॉटेजला.
डायरेक्ट. हा.
क्लच फुल, ब्रेक देण्याच्या आधी फुल क्लच द्यायचं आपल्याला. ब्रेक जास्त दिलं आणि क्लच हा एमर्जन्सी ब्रेक आहे, हा कधीच व्हायला नाही पाहिजे. आपलं पुढे परफेक्ट लक्ष नसेल तेव्हा हा ब्रेक येणार आहे आपल्याला.
हा.
पुढे स्पीड ब्रेकर आहे, स्लो, क्लच फुल.
स्लो.
पुढे काय थांबायचं आपल्याला दिसलं, पुढची गाडी असेल, स्पीड ब्रेकर असेल, आधीपासून स्लो करायला लागेल आपल्याला, तेव्हा मॅनेजमेंट. थर्ड गिअर. आपलं ना गिअर देताना जेव्हा गिअर देत आहे. स्लो स्लो स्लो, स्पीड कंट्रोलच्या बाहेर आहे. इथे टर्न घ्यायचा आपल्याला. पहिलं क्लच सोडल्यानंतर परत आता फोर्थ गिअर. क्लच प्रेस करताना स्टेअरिंग डायव्हर्ट होतो का? आपले फक्त डोळे पुढे आहेत, पण पूर्ण लक्ष क्लचकडे जातं. म्हणून आपल्याला हे थोडं प्रॅक्टिस केलं की होऊन जातं, एवढं काही इश्यू नाही. प्रॅक्टिस लागेल. ओके, स्लो, एक गिअर कमी करायचं. परत थोडं स्टेअरिंग डायव्हर्ट झालेलं.
सारखे.
स्लो. परत एक गिअर वाढवा. आता <coughs> दुसरा कोण येणार आहे? कोणत्या एरियामध्ये बघा. सगळ्यांना यायचं आहे ते तर चांगलं आहे. इथे टर्निंग ॲडजस्ट करायची असेल ना, तर क्लच प्रेस करायचं आणि दुसरी आपली चूक मागे बघत नाही.
पहिली पहिली गाडी चालवायला आहे ना, मग आपण.
ते साईड लॉक घेऊन चेंज करायचं.
व्हेरी.
Correct position. Brake थोडा.